द्यायला आली होती, तर आपल्याला आम्हाला पण भेटायचं आहे. आमचा आवाज विधानभवनामध्ये मांडावा. आम्ही बेमुदत आंदोलन करतोय, आम्हाला मीडियाशी आता बोलू देत नाही.
नाही, इथं नाही, या आवारात नाही.
बर, ठीक आहे, पण तुम्हाला तरी आम्ही बोलू शकतो.
ठीक आहे साहेब, आम्ही तुमच्यासोबत बोलतो, फक्त 2 मिनिट बोलतो,
आम्ही गरीब प्रशिक्षणार्थी,
हे निवेदन घ्या,
फक्त 2 मिनिट बोलतो.
इथं आम्हाला अशी वागणूक भेटू लागली.
निवेदन घ्या,
द्या रे निवेदन द्या.
साहेब, आम्हाला इथं अशी वागणूक भेटू लागली साहेब, डायरेक्ट
निवेदन द्या साहेब. असू द्या,
ठीक
याच्यासारखी वागणूक
साहेबांनी सांगितले, ठीक आहे.
आहे, ते जाऊ दे, ते नको बोलू, ते नको बोलू, जाऊ दे.
नाही, तुम्हाला
आपलं जे काम आहे ते कर.
नाव टाकून घ्या एक मिनिट.
तुम्हाला काय इथं तुम्ही घेऊन आला?
नाही, याच्यात नाही.
कशात आहे
डेलिगेशन
साहेब? आम्ही 11 महिने प्रशिक्षण पूर्ण केलं आणि हा मग तुम्हाला सगळा
माहित आहे की बाबा
माहीत आहे त्यांना.
विषय माहित आहे. आता आम्ही किती महिने झाले
नानाभाऊ पटोले,
त्यांनी विधान भवनात आपला मुद्दा मांडला पण होता, माहीत आहे,
आंदोलन करताय, सगळ्या गोष्टी करत आहे.
आणि
त्यांनी आम्हाला म्हटलं होतं
माहीत आहे त्यांना.
तुम्ही आवाज उठवल्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी
की तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात येणार म्हणून.
6 महिने मिळाले.
दिलासा मिळालाय.
आज आमचे 4
6 महिने.
6 महिने मिळाले.
प्रशिक्षणार्थींना आत्महत्या केली साहेब, 4 प्रशिक्षणार्थींना आत्महत्या केली.
आणि उद्या जर
आणि त्याची जे बायको आहे ना, आता तिची डिलिव्हरी झाली, त्या मुलाले बाप आहे का आता? नाही आहे. म्हणजे तो आजीवनभर पगार बापाचा राहणार आहे. आणि असे किती प्रशिक्षणार्थी आहे साहेब ज्याचा ऍक्सिडेंट होते, काही होते ना, त्याला जीवन विमा लागू आहे ना कोणत्या गोष्टी लागू आहे.
या या सगळेजण या, या मॅडम, या
आता तुम्ही झालात, आता दुसऱ्या लोकांना देणार आहे संधी.
हो ना, तर मग आमचं काय,
मॅडम इकडे या.
कायम रोजगार देतो
अरे सरका ना मागे.
आमच्यासाठी कोण लढणार?
म्हणले होते.
नाही, ते बेरोजगार होते पुन्हा तुम्ही.
हा, या या ताई या.
हो ना, तर मग सगळ्याचा वापर नका करून घेऊ ना
हो, सगळ्याला बेरोजगार.
सगळ्या तरुणांना फसवून.
तुमच्या याच्यासाठी फक्त.